नमस्कार, मी Gajanan Jadhao बोलतो. या आठवड्यात सगळीकडं कोरडं हवामान राहण्याचा अंदाज असून कुठेही पावसाची शक्यता नाही. थंडी ही मागच्या आठवड्यासारखी राहण्याचा अंदाज आहे. उन्हाळी पिकांच्या माहितीसाठी व्हाईट गोल्ड ट्रस्टचं यूट्यूब चॅनल पहा, ज्यामध्ये संपूर्ण पीक व्यवस्थापनाची तांत्रिक माहिती उपलब्ध आहे. धुवारीमुळं हरभऱ्याची मोठ्या प्रमाणात गळ झाली असल्यास फुलांची नवीन फुल धारणेसाठी झेप वीस मिली व बारा एकसष्ट शून्य दीडशे ग्रॅम असा फवारा आपण देऊन हरभऱ्याला नवीन फूल काढणं शक्य होईल. हरभऱ्याबद्दल माहिती, काही ठिकाणी धुवारीमुळं हरभऱ्याची मोठ्या प्रमाणात फुलगळ झाली आहे. अशा ठिकाणी नवीन फूल काढण्यासाठी झेप वीस मिली व बारा एकसष्ट शून्य दीडशे ग्रॅमचा फवारा देऊ शकतो. हरभऱ्यामध्ये फ्युजेरियम विल्ट या मर रोगाचं, जमिनीतून वाढणाऱ्या मर रोगामुळे विविध अवस्थेमध्ये हरभरा मरतोय. काही ठिकाणी हरभरा वरून खाली मरतोय, काही ठिकाणी खालून वाळतोय, काही ठिकाणी पिवळा पडला आहे. हे सगळे मर रोगाचे लक्षणं असून याच्या नियंत्रणासाठी एलिएट या बुरशीनाशकाचा जमिनीवर दाट फवारा, जास्त पाणी वापरून फवारा द्यावा. कुठल्याही कीटकनाशक व संजीवकासोबत हे बुरशीनाशक आपण वापरू शकतो. हरभऱ्याला विविध अवस्थेमध्ये विविध फवारणी दिल्यास चांगला फायदा होतो. पेरणीच्या वेळी वेगवेगळे असल्यामुळं ज्या ठिकाणी हरभरा वाढीची अवस्था आहे तिथे इमान दहा ग्रॅम, टॉपअप चाळीस मिली, एलिएट तीस ग्रॅम आणि एकोणीस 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 शंभर ग्रॅम असा फवारा आपण वाढीच्या अवस्थेमध्ये देऊ शकतो. ज्या ठिकाणी फुलधारणा आहे तिथे सिंजो सात मिली यासोबत झेप पंधरा मिली, बारा एकसष्ट शून्य शंभर ग्रॅम आणि मर असल्यास एलिएट किंवा प्रोपिको वीस मिली हा फवारा देऊ शकतो. भरपूर फुलं असताना आपण तिथे व्हिटारा प्लस चाळीस मिली हे अळीनाशक यासोबत झिरो बावन्न चौतीस शंभर ग्रॅम, भरारी सात मिली आणि व्हिसल चाळीस ग्रॅम किंवा मर असल्यास एलिएट असा फवारा देऊ शकतो. घाटे भरण्याच्या अवस्थेमध्ये सुद्धा अळीनाशकामध्ये रावडी पंधरा मिली किंवा व्हिटारा प्लस चाळीस मिली आणि यासोबत पाण्याचा ताण पडला असल्यास तेरा शून्य पंचेचाळीस शंभर ग्रॅम किंवा सिंचन सुविधा असल्यास बिग बी शंभर ग्रॅम, भरारी सात मिली आणि गरजेनुसार बुरशीनाशक वापरू शकतो. हरभऱ्याला भर फुलात सिंचन केल्यास फुलगळ होऊ शकते, त्यामुळे फुलाच्या सुरुवातीला किंवा फुलाच्या शेवटी घाटे भरताना सिंचन करावे. आंतरमशागत हरभऱ्यामध्ये केल्यास मर रोगाला प्रादुर्भाव कमी होऊ शकतो, त्यामुळं फूल लागेपर्यंत आंतरमशागत करायला हरकत नाही. हरभऱ्याची पंचवीस ते पस्तीस दिवसादरम्यान पेरणीपासून खुडणी केल्यास फांद्याची संख्या वाढून उत्पादन वाढण्यास मदत होते. हरभऱ्याच्या घाटे अळीचं नियंत्रण करण्यासाठी शेतामध्ये काड्या लावून त्याला आडवी काडी बांधून पक्षी थांबे केल्यास त्याचा सुद्धा त्यात फायदा होऊ शकतो. इतर पिकांबद्दल माहिती. इतर पिकांमध्ये उन्हाळी पिकामध्ये भुईमूग, ज्वारी, बाजरी, तीळ आणि मूग हे प्रामुख्यानं उन्हाळी पिकं घेतलं जातात. यामध्ये भुईमुगाचा पेरणीचा कालावधी पंचवीस डिसेंबरपासून तर पंधरा जानेवारीपर्यंत हा योग्य कालावधी आहे. त्याच्या पेरणीला उशीर न केलेला बरा. या कालावधीत पेरणी केलेला उत्पादन चांगलं येते. भुईमुगामध्ये वाणाची निवड आपण पाहिल्यास टी ए जी चोवीस हे प्रचलित वाण असून टी जी सदोतीस, टी जी एक्कावन्न आणि काही खाजगी कंपन्यांचं जसं वेस्टर्न वगैरे या कंपन्यांचे सुद्धा काही वाणं प्रचलित आहेत. भुईमुगाचं एकरी बियाणं आप बियाण्याच्या आकारानुसार जाड किंवा मोठ्या वाणांचं असल्यास पन्नास किलोपर्यंत आणि बारीक वाण असल्यास चाळीस किलोपर्यंत एकरी बियाणं वापरावं. भुईमुगाला बीज प्रक्रिया करताना प्रति किलो तीन ते पाच मिली रिहांश आणि तीन ते पाच मिली जोरमेट किंवा तीन ग्रॅम पिक्सल याची बीज प्रक्रिया करूनच पेरणी करावी. भुईमुग हे खदाड पीक असल्यामुळं त्याला पेरणीसोबत एकरी चार बॅग सुपर फॉस्फेट, एक बॅग डी ए पी आणि एक बॅग पोटॅश आणि सूक्ष्म अन्नद्रव्यामध्ये सुद्धा सर्व अन्नद्रव्य देणं गरजेचं आहे. ज्वारी आणि बाजरीचा पेरणीचा कालावधी साधारणतः पंधरा जानेवारीपासून तर तीस जानेवारीपर्यंत असून यामध्ये आपल्याला ज्वारीमध्ये विठ्ठल, हायटेक अशा विविध खाजगी कंपन्यांचे वाणं आहेत. बाजरीमध्ये उन्हाळी बाजरीमध्ये बूस्टर पंढरी मिळाल्यास अवश्य पेरा, नसता निर्मल किंवा इतर वाणं बाजारामध्ये उपलब्ध आहे. एकरी बियाणं ज्वारीचं तीन किलो आणि बाजरीचं एकरी दीड किलो बियाणं पेरणीसाठी वापरावं. दोन्ही ज्वारी आणि बाजरीला बीज प्रक्रियेमध्ये पाच मिली रिहांश आणि तीन मिली जोरमेट किंवा पिक्सल याचं आपण बीज प्रक्रिया करावी. ज्वारी आणि बाजरीला पेरणीसोबत खताच्या मात्रेमध्ये दहा सव्वीस सव्वीस हे द्यावं एकरी एक बॅग आणि वीस आणि चाळीस दिवसाला युरिया अर्धी अर्धी बॅग द्यावी. त्यानंतर उन्हाळी तिळाची पेरणी आपण पंधरा जानेवारी ते पंधरा फेब्रुवारी दरम्यान करू शकतो. हा योग्य कालावधी आहे. उन्हाळी तिळामध्ये विद्यापीठाचे सुधारित वाणांमध्ये ए के टी एकशे एक, एन टी अकरा असे वाणं असून खाजगी कंपन्यांचे वेस्टर्न, दप्तरी आणि इतर कंपन्यांचे काही वाणं आहेत. उन्हाळी तिळामध्ये सव्वा ते दीड किलो एकरी बियाणं वापरावं लागतं. त्यात विरळणी करणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. पेरणी व्यवस्थित व्हावी, जास्त खोल दाणा पडू नये याची सुद्धा आपण काळजी घेणं गरजेचं आहे. तिळाला सुद्धा रिहांश आणि पिक्सलची ट्रीटमेंट बीज प्रक्रिया आपण करू शकतो आणि पेरणीसोबत दहा सव्वीस सव्वीस किंवा डी ए पी अधिक पोटॅश हे खत द्यायला हरकत नाही. उन्हाळी तिळामध्ये विरळणी दोन वेळेस करून योग्य अंतर दोन रोपातलं दहा सेंटीमीटरपर्यंत अंतर ठेवावं. उन्हाळी मूग हा उशिरा पेरणी करण्यास योग्य वा पीक आहे. पंधरा फेब्रुवारी ते पंधरा मार्चच्या दरम्यान आपण उन्हाळी मुगाची पेरणी करू शकतो. यामध्ये साधारणतः बरेच वाणं जे आहे खाजगी कंपन्यांचे आणि सुधारित विद्यापीठाचे संशोधित वाणं सुद्धा बाजारामध्ये आहे. एकरी बियाणं हे सहा ते सात किलो पेरावं. रिहांश आणि जोरमेटची बीज प्रक्रिया करावी आणि पेरणीसोबत खत वीस वीस झिरो तेरा किंवा ते चोवीस चोवीस झिरो आठ हे खत देऊ शकतो. त्यानंतर कापसाचं फरदड शक्यतोवर घेतलेलं घेणं टाळावं आणि जर घ्यायचंच असेल तर तीन चार फवारे करून आळीचं नियंत्रण करायचं असेल तरच कापसाचं फरदड आपण घेऊ शकतो. ज्वारी, बाजरी आणि मका या पिकावर लष्करी अळीचा प्रादुर्भाव असल्यास व्हिटारा प्लस चाळीस मिली हे उत्तम अळीनाशक आणि त्यानंतर इमान दहा ग्रॅम अधिक पांडा सुपर तीस मिली असा आलटून पालटून फवारणी द्यावी. कांद्याला रायझर जी दिल्यास एकरी पाच ते दहा किलो दिल्यास अमृतासारखा त्याला फायदा होतो. आणि कांद्याचा थ्रिप्स नियंत्रण करण्यासाठी आलटून पालटून स्वस्त कीटकनाशक फवारावे, ज्यामध्ये रेज, रोगर, कराटे, पांडा सुपर, सरेंडर या कीटकनाशकांचा समावेश होतो. ऊसाचं पाचट जाळू नये, पाचट जागीच कुट्टी करावी किंवा तसंच राहू द्यावं व बिना मशागत खोडवा व्यवस्थापन करावं.